अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
दिलेरखानाचे शंभूराजेंना मैत्रीसाठी पत्र, अनाजी पंतांची कुरघोडी. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवर निघताना शंभूराजांबरोबर बाहेर पडले. युवराजांशी अनेक विषयावर चर्चा करत शास्त्री नदीपर्यंत प्रवास केला. रायगड युवराजासाठी सुरक्षित नसल्याचा व युवराजांनी स्वराज्यातील माणसे ओळखण्याचा वेचण्याचा उल्लेख करून राजांनी शंभूराजांची समजूत घातली व मार्गस्थ झाले. पराक्रम करण्यासाठी पुढे सरसावलेले हात पुन्हा एकदा तोडले गेले. परंतु शंभूराजे शृंगारपुरात गप्प बसले नव्हते. युवराजांच्या जबाबदारीने ते वागत होते. राजांच्या गैरहजेरीत राजकारणाचे धडे स्वबळावर गिरवत होते. स्वराज्याची बांधणी मजबूत करत होते. छत्रपती शिवरायांनी उभारलेल्या स्वराज्य मंदिराच्या कळसाला रूप देण्याचे कार्य ते करत होते. छत्रपती शंभूराजांनी कवी कलशांशी चर्चा करून व्यायामासाठी 5 मोठे आखाडे बांधले होते. प्रभावळ व आसपासच्या प्रदेशातील तरुण पोरे गोळा केली होती. त्यांना तालीमबाजीचे शिक्षण द्यायला सुरुवात केली होती. चेऊल, दाभोळ, राजापूर बंदरातून मजबूत घोडी विकत घेतली होती व नवीन अश्वदळ उभारण्याच्या कार्यास प्रारंभ केला होता. 12 बलुतेदार, 18 पगड जातीतील सारे वीर गोळा केले होते. शृंगारपुरी अश्वदळ तयार केले. युवराजाचा हा कार्यक्रमही कारभाऱ्यांना आवडला नाही. शंभूराजांना पराक्रमाची संधीच मिळू द्यायची नाही व जर ती त्यांनी निर्माण केली तर हिसकावून घ्यायची असा बेतच त्यांनी ठरवलेला होता. रायगडावरून कटकारस्थानी कारभाऱ्यांचा खलिता पोहोचला. थोरले महाराज कर्नाटकात असताना रायगडाच्या फडाची परवानगी न घेता फौज काय म्हणून बांधता? स्वराज्यासाठी फौज महाराजांनी युवराजांनी नाही बांधायची तर कोणी मुघलांनी बांधायची? स्वराज्य संवर्धनासाठी राज्याच्या भावी वारसाला फौज बांधण्यासाठी परवानगी घ्यावी लागणार, तेही कारकुनाची. या महाराष्ट्रात हो हो या महाराष्ट्रात, कारण कारकुनाची लेखणी वीरांच्या तलवारीपेक्षा प्रभावी आग लावी असते म्हणून शंभूराजांनी खलित्यांचे उत्तर दिले. राज्याच्या हिताचा विचार युवराजांनी नाही करायचा तर कोणी करायचा? कारभाऱ्यांना उत्तर अनपेक्षित नव्हते. त्यांनी तिखट मीठ लावून ही गोष्ट राजांना कर्नाटकाला कळवली. शंभूराजे परवानगी न घेता फौज बांधित आहे ते रायगडावर आक्रमण करण्यासाठी. आपल्या गैरहजेरीत खोट्या तक्रारी करून कान भरण्याचे उद्योग महाराज कर्नाटकावरून परत येईपर्यंत सातत्याने चालू होते.
शृंगारपुरात मुक्कामी असतानाच छत्रपती शंभूराजांनी बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला आणि याच ठिकाणी एके दिवशी दिलेरखानाचे शंभूराजांना दोस्ती करण्याच्या आमंत्रणाचे पत्र येते. पत्राचा मजकूर असा होता. राजाधिराज शेर समशेर छत्रपती संभाजीराजे भोसले, एखादा मनुष्य जेव्हा यारी दोस्ती खातर आपला हात पुढं करतो तेव्हा त्याच्या मनातील दुश्मनीची जळमटे जळून खाक होतात. हे आपल्यासारख्या शायर असलेल्या मराठ्यांच्या शहजाद्याला आम्ही अलाहिदा काय सांगावे. मात्र आपण याचाही पक्का खयाल ठेवा की कमळाची टपोरी फुले फक्त तलावातच फुलतात, शेरचा बछडा अरण्यातच खुलून दिसतो. त्याच हिशोबानं आम्ही आपणास सवाल करू चाहतो की मराठ्यांच्या राज्याचे नेक शहजादे असताना आपण शृंगारपूरच्या त्या अंधाऱ्या गुफेत स्वतःला कोंडून काय करता आहात? आपण आपल्या हक्काच्या रायगडाला महरूम झाला आहात. शेर शिवाजीसारख्या वालिद मिळूनही आपण मायला यतीम झाला आहात. तुमच्या दिलाची धडकन आम्ही जाणून आहोत. आजवर आपण फक्त मोगलांच्या दुश्मनीबद्दल ऐकले असेल, दोस्तीबद्दल नाही. आमचं दिल साफ नसतं तर राजपुताच्या तीन तीन पिढ्या आमच्याशी दोस्ताना कशाला ठेवला असता? म्हणूनच तुम्हास खुल्या दिलाने अर्ज करतो की मनामध्ये आंदेशा ठेवू नका, आमची दोस्तीशी पेशकश ठोकरू नका. आपणास कोणतीही मुसीबत आल्यास आमच्याकडे तातडीने हरकारे पाठवा. आम्हाला अर्ध्या रात्री उठवा. उमर की और तजुर्बे की परवाह किए बगैर ये बंदा आपकी खिदमत में हाजिर हो जाएगा. युवराजाने हे पत्र वाचले व त्यांचे त्यांना हसू आले. 2 दिवसांनी त्यांनी दिलेर खानाला पत्राचे उत्तर पाठवले. त्यांचा आशय खालीलप्रमाणे होता. आपण पडत मूर्ख आहात, म्हणूनच पेडगावला राहता ते फार चांगलं. वळचणीचं पाणी पुन्हा आड्यावर चढणं अशक्य. सरितेने सागर कवेत घ्यायचा सोडून पुन्हा सर्पासारख्या आपल्या उगमाकडे उलटा वळसा घेणं जसं अशक्य, तशीच मोगली सुभेदारानं शिवाजीच्या पुत्राशी दोस्ती करायची अभिलाषा बाळगणं हे मूर्खाचं नव्हे तर शतमूर्खाचं लक्षण आहे. शंभूराजे शृंगारपुरात ज्या ठिकाणी राहत होते त्या महालाच्या मागे अनेकदा हळदी कुंकू लावलेले लिंबू, सुया टोचलेले बिब्बे, काळ्या भावल्या अशा अशुभ वस्तू नेहमी कोणीतरी जाणीवपूर्वक ठेवत होते. यावरून कोणीतरी करणी करत असल्याची राजांची खात्री झाली होती. शिवाय एकदा राजे घोड्यावरून रपेट मारत असताना चालता चालता घोडा अडकळून पडला व जागेवरच मृत्यूच्या दाढेत गेला. बदफैलीचे खोटे आरोप, कारकुनाची कारस्थाने, त्यामुळे होणारे मनाची कोंडी या सर्वांच्यापासून मुक्ती मिळावी म्हणून राजाने कलशाभिषेक केला होता. पण कारकुनांनी अफवा आठवून दिली. राजांना गादीवर बसण्याची घाई झाली म्हणून त्यांनी कलशाभिषेक केला, नाहीतर राजा जिवंत असताना शंभू राजांनी कलशाभिषेक कशासाठी केला?
महाराजांच्या मृत्यूसाठी शंभूराजांनी अभिषेक करून घेतला असा हा कांगावा या हरामखोरांनी करत तशा आशयाची पत्रेसुद्धा थोरल्या महाराजांना कारभाऱ्यांनी पाठवून दिली. छत्रपती शिवरायांच्या व जनतेच्या मनातून शंभूराजांना उतरवण्याचा डाव खेळला जात होता. शंभूराजांना मानसिकदृष्ट्या खचवले जात होते. आता तर राजांना या सर्व गोष्टीची उबग येऊ लागली होती. दररोज काही ना काही तक्रारी राजांकडे जात होत्या. ज्या चुका शंभूराजांनी केल्याच नव्हत्या त्या चुकांचे खलिते एकामागोमाग एक राजांकडे जात होते. एके दिवशी संगमेश्वरात राजांची काही शेतकऱ्यांनी भेट घेतली. ते सर्व शेतकरी बिचारे खंगले होते. पीक पिकत नव्हते व रायगडावरून शेतसारा भरणा करण्याचे फरमान आले होते. गरीब शेतकऱ्यांना ते शक्य नव्हते. शंभूराजांनी त्यांचा शेतसारा माफ केला व तसे फडावर कळवले. परंतु काही दिवसांनी रायगडावरून एक पथक त्या शेतसारा माफ केलेल्या शेतकऱ्यांच्या घरावरून गेले व जप्त केल्या. युवराजांचा निर्णय फिरवला गेला. गरीब जनतेच्या पाठीत कारभाऱ्यांनी खंजीर खुपसला. शंभूराजांनी कविराजांना ताबडतोब 1000 स्वार दिले व जप्ती करणाऱ्या राहुजी सोमनाथाच्या कारभाऱ्याला धरून आणून चांगले 4-5 दिवस उपाशी ठेवून गरीब शेतकऱ्याचे पोट आणि त्याची अडचण काय असते ते दाखवून दिले. शिवरायांच्या स्वराज्यात गोरगरिबांची जप्ती करणाऱ्यांना धडा शिकवणारा कोणीतरी आहे याचा गरीब जनतेला अनुभव आला व त्यांनी स्वराज्याचा योग्य वारसदाराचा आपल्या मनात राज्याभिषेक केला तो कायमचाच, आनंदाच्या अश्रूंनी व उपकारतेच्या फुलांनी. काही दिवसांनी पुन्हा दिलेरखानाचे शंभूराजांना पत्र आले. राजांच्या दोस्तीला खान खूप आतुर झालेला दिसत होता. पत्राचा मजकूर असा होता: रुस्तमे दख्खन संभाजीराजे, मेहरबानी करा, आमच्या शिबिरामध्ये दाखल व्हा. पातशहा औरंगजेब गाजी आहे, त्याला सह्याद्रीसह पुरा दख्खन जिंकायचा आहे. गुस्ताखी माफ. आपल्या शाही खानदानाच्या मामल्यामध्ये आम्हाला नाक खुपसण्याचा अधिकार नाही, पण तरीही आम्ही आपल्या दिलाचा दर्द जाणतो. तुमच्या पित्याची खरी मोहब्बत सोयराबाई आणि राजाराम यांच्यावर आहे. फडावरचे सारे कारकून तरफदार तुमच्यासारख्या मर्द छाव्याला दुश्मनीच्या निगाहाने देखतात. म्हणूनच तुमच्या त्या छोट्या रियासतीचा शहजादा म्हणून अपमानित मनानं मिरवण्याऐवजी आलमगीरांकडे या, आमच्या दोस्तीचा हात पकडा. आज ना उद्या आलमगीर साहेबांची स्वारी दक्षिणेत येईल. तुमची आणि आमची किस्मत एकदम रोशन होऊन जाईल. शंभूराजांनी पत्र गंभीरतेने वाचून काढले व ताबडतोब त्याचे अस्सल मराठी बाण्याचे उत्तर पाठवून दिले.
खानसाहेब, आम्हास आपलं मानून आपण सातत्यानं आमच्याविषयी जी चिंता प्रकट करता त्याबद्दल खरं तर अल्लाचेच आभार मानायला हवेत. आमचा राजपरिवार गृहभेदाने दुभंगल्याबाबत जी आपणास खबर प्राप्त झाली आहे ती सत्यच आहे. मात्र त्यामुळे आपण अधिक आनंदित व्हायचं काहीच कारण नाही. आमचे आबासाहेब केवढ्या भरवशानं परमुलकात निघून गेले आहेत. त्यांच्या माघार त्यांच्याशी गद्दारी करून ही दौलत आपल्या जगामध्ये टाकू म्हणता, असं गैर काही आमच्या हातून घडणं म्हणजे मेरे प्यारे दिलेर भाई, रावणाची मदत घेऊन श्रीरामानेच दशरथाविरुद्ध बगावत करणं. खानसाहेब, शिवरायांसारखा पिता दैविक कृपेमुळं लाभला असताना त्या वटवृक्षाची थंडगार सावली सोडून तुमची सोन्याची लंका आम्हाला तो काय करायची, असं छत्रपती संभाजी महाराजांनी बाणेदारपणे उत्तर दिलेर खानाला लिहिले.